आपल्या या शाकंबरी चॅनलमध्ये स्वागत आहे. काय मंडळी, कसे आहात? आशा करते की मस्तच असाल. तर आज आपण बनवतोय हळदीचं लोणचं. चला तर मग सुरू करूया. सगळ्यात पहिले आपल्याला लागणारे सामान बघूया. ओली हळद, लाल तिखट, गूळ, मीठ, खिसलेले आले, मोहरीची डाळ, लिंबाचा रस आणि बारीक केलेले हिंग आणि मेथी. चला तर मग सुरू करूया. हळदीचं लोणचं आहे, मग हळद तर लागणारच ना. हे बघा, ओली हळद अशी असते. सगळ्यात पहिलं आपल्याला हळदीच्या साली काढायच्या आहेत. तुम्ही बघू शकता या हळदीचा कलर किती पिवळसर आहे. साली काढताना हाताला तेल लावून घ्या, म्हणजे कोणाला ॲलर्जी असेल तर त्याचा त्रास कमी होईल. अशा प्रकारे सगळ्या हळदीच्या साली काढून घ्या. आता मोठ्या खिसणीने हळद खिसून घ्या. अशा प्रकारे सगळी हळद खिसून घ्या. आपल्याला हळदीच्या लोणच्याचे प्रमाण वजनात आणि वाटीच्या मापातही सांगते. तर खिसलेली हळद जवळपास चारशे ग्रॅम आहे आणि वाटीचे माप चार वाटी आहे. मोहरी गरम करा व त्याला ताटात काढून वाटीने घासले की मोहरीची डाळ तयार होते. अशा प्रकारे ही मोहरीची डाळ तयार करून घेतली आहे. तोपर्यंत कढईत तेल कडकडीत गरम करून कोमट करण्यासाठी बाजूला ठेवून द्या. मिक्सरच्या भांड्यात हिंगाचे दोन मोठे खडे तळून मेथीचे दाणे थोडेसे भाजून घ्या आणि चार लवंग व चार मिरे एकत्र मिक्सरमध्ये टाकून त्याची भरड करून घ्या. हिंगाची पूडही टाकू शकता, पण हिंगाचा खडा तळून घेतल्याने त्याची चव आणखी छान लागते. दोन रसरशीत लिंबांचा रस काढून घ्या. वाटीने हे जवळपास अर्धी वाटी आहे. कढईतले गरम तेल कोमट झाले की त्याच्यात मोहरीची डाळ, बारीक केलेली मेथी, हिंग, लवंग, मिरे त्याची भरड घाला. लाल तिखट वजनाच्या प्रमाणात पंचवीस ग्रॅम आणि वाटीने घालत असाल तर पाऊण वाटी घाला. ते तेलात व्यवस्थित मिक्स करा. नंतर खिसलेली हळद टाका. खिसलेलं आलंही टाका. मीठ एक वाटी, गूळ दोनशे ग्रॅम वाटीने दोन वाटी, लिंबाचा रस टाकून मिक्स करून घ्या. तोपर्यंत व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. हे बघा, लोणचे तयार आहे. लोणचे जास्त दिवस टिकवायचे असेल तर लोणच्यासाठी काचेचीच बरणी घ्या व ती धुवून उन्हात सुकवून घ्या. लोणचे भरताना बरणीत थोडेसे मीठ घाला व वरून लोणचे घाला. हे प्रमाण अगदी बरोबरच आहे. तुमच्या चवीनुसार लोणच्यात गूळ, मीठ, तिखट कमी जास्त करू शकता. तुमच्या नातेवाईकांना किंवा मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तुम्हाला अजून कुठले कुठले पदार्थ बघायला आवडतील ते कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन पदार्थांसोबत लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.